Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आपला पोलीस भरतीचा कोर्स चालू आहे आणि या कोर्सचा आपला फर्स्ट पार्ट चालू आहे आणि फर्स्ट पार्ट आहे आपला अंकगणित. अंकगणिताचा आजचा आपला 19वं लेक्चर आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे वजन आणि उंची यांची सरासरी. सरासरी याच्या आधी आपणही पाहिली आहे, म्हणजे याचे जवळजवळ आपण 4 ते 5 पार्ट केले. त्यामध्ये नैसर्गिक संख्येची सरासरी असेल, सम विषम संख्येची सरासरी असेल, त्यानंतर गुणांची सरासरी असेल, त्यानंतर रन धावा आपण ज्या काढतो त्याची सरासरी असेल आणि वयाची सरासरी असेल. तर असे वेगवेगळे टॉपिक आपण सरासरीचे पाहिलेले आहेत, कारण प्रत्येक पार्टवर प्रत्येक याच्यावर म्हणजे टॉपिकवर आपल्याला डीपमध्ये फोकस करता यावा म्हणून आपण हे वेगवेगळे टॉपिक केलेले आहेत. ठीक आहे, तर त्यापैकीच आजचा आपला टॉपिक आहे वजन व उंची यांची सरासरी आपण या आजच्या सेशनमध्ये घेणार आहे. यावर अजून एक टॉपिक बाकी आहे आणि तो टॉपिक जो आहे तर तो टॉपिक आहे वेग, वेळ आणि अंतर याची सरासरी हा आपण घेणार आहोत, कारण त्यावरही बरेचसे क्वेश्चन विचारले गेलेले आहेत आणि वेगवेगळ्या पॅटर्ननी विचारले गेलेत आणि त्यासाठी पूर्ण सूत्र सुद्धा तुम्हाला वेगळं यूज करायचं आहे, त्याचा फॉर्म्युला वेगळा आहे. ओके, ठीक आहे, तर येणाऱ्या सेशनमध्ये आपण तो टॉपिक घेणारच आहोत. तर आता आपण वजन आणि उंची हा टॉपिक पाहणार आहोत. ठीक आहे, अतिशय सोपा टॉपिक आहे, एकच सूत्र तुम्हाला यूज करायचे आहे, पण जर तुम्ही त्याचे प्रश्न पाहिले तर थोडेसे वेगळ्या पॅटर्ननी विचारले जातात, म्हणून आपल्याला त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आता सरासरी जनरली आपण काय करतो तर आधी सर्व प्रश्न घेतो, नंतर कन्सेप्ट घेतो आणि पुन्हा एकदा ते प्रश्न सॉल्व्ह करतो. पण आताच्या लेक्चरमध्ये आपण तसं करणार नाही, आपण डायरेक्ट प्रश्न सॉल्व्ह करायला सुरुवात करणार आहे, कारण ऑलरेडी सरासरीचे 4-5 लेक्चर झाल्यामुळे सरासरी ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात आली आहे. तर तीच कन्सेप्ट आपल्याला या टॉपिकमध्ये यूज करायची आहे, म्हणून आपण सर्व प्रश्न वाचणार आणि नंतर मग कन्सेप्ट आणि पुन्हा टॉपिक असं करणार नाही, डायरेक्ट प्रश्नाला सुरुवात करणार आहे, कारण तुम्हाला एकच सूत्र त्या ठिकाणी वापरायचे आणि ते सूत्र काय, सरासरी बरोबर एकूण बेरीज भागिले काय संख्या, तुम्ही किती जणांची काय केलेली आहे या ठिकाणी बेरीज केली. तर या सूत्राच्या आधारे तुम्हाला काय करायचंय, हा टॉपिक काय करायचा आहे, सोडवायचा आहे. ठीक आहे, तर आपण सुरुवात करतोय आपल्या प्रश्नांना. <clears throat> तर पहा, एका वर्गात 20 विद्यार्थी आहेत, त्यांची सरासरी उंची 105 सेंटीमीटर आहे. ओके, त्यांची काय दिलेली आहे, सरासरी उंची 105 सेंटीमीटर आहे. 120 सेंटीमीटर सरासरी उंची असलेल्या आणखी 10 विद्यार्थी त्या वर्गात प्रवेश घेतला. आता वर्गातील विद्यार्थ्यांची सरासरी उंची काय? ओके, ठीक आहे, म्हणजे आधीचे विद्यार्थी किती आहेत, 20, नंतर किती विद्यार्थी आले, 10. आता काय विचारले आपल्याला तर टोटल 30 विद्यार्थ्यांची एकूण सरासरी किती, म्हणजे याचा अर्थ सरासरी आपल्याला काढायची आहे किती विद्यार्थ्यांची, 30 विद्यार्थ्यांची. मग आता इथं जर पाहिलं तर 20 विद्यार्थ्यांची सरासरी उंची किती आहे, 105. म्हणजे मला आधी त्या पूर्ण बेरीज माहित पाहिजे, ह्या 30च्या 30 विद्यार्थ्यांची काय पाहिजे मला बेरीज माहित पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी काय करणार आहे, 20 गुणिले 20 गुणिले किती करणार आहे, 105.
आलं लक्षात? आधी आता ही जी बेरीज मिळाली ती कोणाची सरासरी उंची आहे? 20 विद्यार्थ्यांची सरासरी उंची, म्हणजे एकूण 20 विद्यार्थ्यांची मला बेरीज या ठिकाणी मिळाली. नंतर 10 विद्यार्थी आहेत आणि त्यांची सरासरी जी उंची आहे ती किती आहे? 120. म्हणून सरासरीला जेव्हा मी संख्येने गुणतो, सरासरीला जेव्हा मी संख्येने गुणतो तेव्हा मला काय मिळते? एकूण बेरीज मिळते, कारण संख्या इथे गुणाकाराला येते. आलं लक्षात? आणि 30 विद्यार्थी आहेत, तर आता इथे जर पाहिलं तर हा शून्य मी ठेवून घेतला. ओके, 105 गुणिले 2 210. ओके, ठीक आहे. अधिक इथं हे 2 शून्य मी ठेवून घेतले, 12 1 12 भागिले किती आहे? 30. जर पाहिलं इथं तर 2 0 2 आणि 1 3, परत 2 आणि 1 3 भागिले किती आहे? 30. ह्या शून्यला हा शून्य गेला, खाली किती आले? 3 1 3, 3 1 3, 110. म्हणजे फायनल जे उत्तर आलं ते 110 सेंटीमीटर आहे. तर पर्याय क्रमांक किती आहे? 2. आलं लक्षात? तर या पद्धतीने मला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा होता. आता जर पाहिलं त्याच्या <clears throat> पुढचा प्रश्न, 15 मुलांची सरासरी उंची 5 फूट 2 इंच आहे. ओके, 15 मुलांची, त्यात एक नवीन मुलाची उंची मिळवल्यानंतर, ओके, एक नवीन मुलगा, ओके, त्याची उंची मिळवली तेव्हा सरासरी 5 फूट 1 इंच होते. ओके, ठीक आहे. तर नवीन मुलाची उंची किती? डन, ठीक आहे. आता इथे जर पाहिलं तर 15 मुलांची सरासरी उंची जी पाहिली तर ती 5 फूट 2 इंच आहे. आता इथं 1 इंचानी कमी होते, म्हणजे मला हा सर्व प्रश्न जो आहे हा टोटल कशात घेऊन जायचा आहे? इंचामध्ये घेऊन जायचा आहे. आता मला या ठिकाणी एक सूत्र माहिती आहे, काय? तर एक 12 इंच म्हणजे 1 फूट असतो. 12 इंच म्हणजे काय असतो? एक काय असतो? फूट असतो. हे लक्षात ठेवा. सॉरी, आता इथं जर पाहिलं तर 15 सरासरी उंची किती आहे? म्हणजे 15 मुलांच्या संख्येने जर सरासरीला मी गुणलं तर मला 15 जणांची एकूण उंचीची बेरीज मिळाली. आलं लक्षात? म्हणजे या ठिकाणी जर मी काय केलं, 15 गुणिले इथं 12 पंचे 60, 60 आणि 2 62. आलं लक्षात? म्हणजे 62 इंच आहे, सरासरी 62 इंच आहे. 15 मुलं आहेत, 15 दोन्ही किती आले? 30, म्हणजे आले 3, 15 सक 90 आणि 3 93, 930. म्हणजे 15 मुलांची टोटल उंची जी आहे 930 इंच आहे. ओके, आता एक नवीन मुलगा त्यांच्यामध्ये आला, म्हणजे आता मुलं किती झाली? 16 गुणिले, तेव्हा त्यांची सरासरी उंची किती आहे? 12 पंचे 60, 60 आणि 1 61 इंच आहे. ओके, आता काय होणार आहे? 16 1 16, 6 हाताला 1, 16 सक 96, 96 आणि 1 97. म्हणजे इथे जी उंची आहे ही 16 मुलांची एकूण उंची आहे आणि ही 15 मुलांची एकूण उंची. तर 16 मुलांची एकूण उंची म्हणणं 15 मुलांची एकूण उंची जर मी वजा केली तर आता पहा वजाबाकी आपण ह्या पॅटर्ननी करतोय. 6 मधनं 0 गेले 6, 7 मधनं 3 गेले 4, 9 मधनं 1 गेला, सॉरी 9 मधनं 9 गेले 0, म्हणजे 46 काय राहिलं इथं इंच. आता जर इथं पाहिलं तर मला इंचमध्ये नाहीये, फूट पण आहे, म्हणजे 46 इंच जर असेल तर आता मला त्याला कितीने गुणावं लागेल, भागावं लागेल 12ने. का? कारण 12 फुटाचा 12 इंचाचा 1 फूट असतो. ओके, म्हणजे 12 त्रिक 36 आणि किती अजून 10 इंच उरलेले आहेत, 12 त्रिक 36 10 इंच उरले, म्हणजे 3.10, 3 फूट 10 इंच. आलं लक्षात? तर या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता, सोडवायचा होता. आता त्याच्यानंतर जर पाहिलं तिसरा प्रश्न काय सांगितलं का, एका वर्गामध्ये 51 विद्यार्थी, किती विद्यार्थी? 51 विद्यार्थी, त्या सर्वांचे सरासरी वजन 40 किलोग्रॅम, 51 विद्यार्थ्यांचे. ओके, 51 विद्यार्थ्यांच्या संख्येला जर सरासरीने गुणलं तर मला काय मिळतं, एकूण बेरीज मिळते. ओके, त्यातील एक विद्यार्थी वर्गाबाहेर गेला, त्याच वेळी सरासरी 400 ग्रॅमने कमी झाली. सरासरी कितीने कमी झाली? 400 ग्रॅमने कमी झाली. तर बाहेर गेल्या विद्यार्थ्याचे वजन किती, तो जो तो बाहेर गेला त्याचे वजन किती, असा प्रश्न आपल्याला ठिकाणी विचारला. मग आता पहा, 51 विद्यार्थ्यांचे वजन जर 40 किलोग्रॅम आहे, आता याला मी काय करणार आहे, हजारने गुणलं. हजारने गुणायचं कारण काय, आता हे जे टोटल झालं हे ग्रॅममध्ये कन्वर्ट झालं, कारण 1 किलो 1 kg म्हणजे किती असतं, 1000 ग्रॅम असतं. लक्षात आलं? म्हणजे आता मी केजीतून कशात गेलो, ग्रॅममध्ये, कारण जो मुलगा बाहेर गेला त्यामुळे सरासरीवर जो परिणाम पडला तो 400 ग्रॅमनी कमी झाले, म्हणजे मला उत्तर ग्रॅममध्ये पाहिजे, नंतर मी त्याला पुन्हा केजी मध्ये आणू शकतो. ओके, ठीक आहे. आता जर इथं पाहिलं तर 40ला मी हजारनी गुणलं म्हणून आता हे 40,000 ग्रॅम झाले. इथे जर पाहिलं तर ही 4 शून्य मी ठेवून घेतले 4 आणि इथे 4 1 4, 4 पंचे 20. आलं लक्षात? आता हे जे आहे तर 51 विद्यार्थ्यांची ही काय टोटल वजन आहे ग्रॅममध्ये. आता एक मुलगा बाहेर गेला, आता मुलं किती राहिली, 50. त्यामुळे काय झालं, पूर्ण जी सरासरी ती 400 ग्रॅमनी कमी झाली. आता सरासरी किती आहे, 40,000 ग्रॅम. ओके, आता किती होणार आहे ती, 39,600 ग्रॅम. 400 ग्रॅमनी काय झाली, ती कमी झाली. ओके, ठीक आहे. म्हणजे आता इथे जर पाहिलं तर 1 2 3 0 मी ठेवून घेतले, 1 2 आणि 3 0 मी ठेवून घेतले, 5 7 30, हा 4 3, 9 5 45 आणि 3 48, हा 4 4, 5 5 3 15 आणि 4 19. आलं लक्षात? आता मला इथं काय करायचं, 51 मुलांच्या बेरजेतनं 50 मुलांची बेरीज फक्त वजा करायची, म्हणजे जे वजन राहणार आहे ते जो बाहेर मुलगा गेला त्याचं वजन असणार आहे. इथं जर पाहिलं 0 0 0 0, आलं लक्षात? इथे 14, 14तनं 8 गेले 6, 8 आणि 6 14. ओके, इथे किती आहेत 9, 9तून 9 गेले 0 0, म्हणजे किती आलं उत्तर 60. उत्तर किती आलं 60,000. पण 60,000 काय, 60,000 काय ग्रॅम आहे. याला मी हजारनी भागणार कारण हे ग्रॅम मधलं उत्तर आहे. आता मला कशात पाहिजे, केजी मध्ये पाहिजे. म्हणजे ह्या 3 शून्याला हे 3 शून्य गेले म्हणजे फायनल आन्सर किती मिळालं, 60 ग्रॅम. म्हणजे जो मुलगा बाहेर गेला होता त्याचं जे वजन असणार आहे ते 60 ग्रॅम असणार. आलं लक्षात? ठीक आहे. पुढचा प्रश्न काय प्रश्न दिले बा, एका नावेत 32 किलो वजनाची 25 मुले बसली होती. म्हणजे थोडक्यात काय, 32 किलो हे त्यांचं सरासरी वजन झालं. 32 किलो वजनाची 25 मुले म्हणजे सर्वांचं सरासरी वजन किती, 32. नावाड्यासह त्यांचे वजन 2 किलोने वाढले. नावाडी जेव्हा त्या नावेमध्ये बसला, 25 मुलं बसली, सरासरी वजन 32 किलो. नावाडी गेला, आता काय झालं, सर्वांचं जे सरासरी वजन होतं ते 2 किलोने वाढलं, तर त्या नावाड्याचं वजन किती? ओके, म्हणजे हा प्रश्न आपण पाहिला होता का <clears throat> वयामध्ये किंवा रन आणि धावांमध्ये पण हा क्वेश्चन झालाय का, वर्गातल्या विद्यार्थ्यांचं एवढं वय आहे, एक शिक्षकाचं वय जर त्याच्यात मिळवलं तर सर्वांच्या सरासरीवर काय परिणाम होतो. तर काय करतो आपण इथं, सुरुवातीची सरासरी, म्हणजे ही सरासरी तर त्यांनी कंप्लीट केलीच केली. म्हणजे नावाड्यांनी काय केलं, समजा 32 किलोचा चाल असता, 32 किलोचाच नावाडी असता तर सरासरी काय परिणाम झाला असता का, नसता झाला. पण काय झालं, सरासरी परिणाम झाला आणि सरासरी काय झाली, इथून वाढली. जेव्हा सरासरी वाढते याचा अर्थ काय करतो, 32 तर त्यांनी कंप्लीट केलेच, म्हणजे सर्वांच्या सरासरी एवढं तर त्याचं वजन आहेच, मग एक्स्ट्रा किती आहे, एक्स्ट्रा किती आहे, तर एक्स्ट्रा तो सर्वांना किती वाढवतो, 2 किलोनी वाढवतो. किती जणांचं वाढवलं त्यामुळे, 26 जणांचं. तुम्ही म्हणाल सर 26 का, मुलं तर 25च आहेत. नावाड्यासह सांगितले सरासरी वाढली, म्हणजे इथे जी सरासरी वाढली ती नावाड्यासह वाढली म्हणून 26 घेतले आपण या ठिकाणी. ओके, म्हणजे 32 अधिक 26 दोने 52, ओके, 2 आणि 2 4, 5 आणि 3 8, म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर नावाड्याचं वजन आहे 84 kg, म्हणजे 32 हा क्रायटेरिया त्यांनी कंप्लीट केलाय, प्लस एक्स्ट्रा त्याचं वजन आहे. आलं लक्षात? म्हणून तर सरासरी काय झाली, वाढलेली आहे. त्यानंतर जर पाहिलं तर पहा, <clears throat> एका वर्गातील 30 kg वजनाच्या एका विद्यार्थी जाऊन त्याच्या जागी एक नवीन विद्यार्थी आला. 30 किलो वर्गातला विद्यार्थी गेला आणि एक नवीन विद्यार्थी आला, तेव्हा ह्या 40 विद्यार्थ्यांची, म्हणजे वर्गात 40 विद्यार्थी होते, हे फायनल झालं. सरासरी वजन 0.5 kg ने म्हणजे 500 ग्रॅमने, ओके, 0.5 किलोग्रॅमने वाढले तर नवीन विद्यार्थ्याचे वजन किती? सेम आताचा जसा प्रश्न आहे तोच प्रश्न. ओके, एका वर्गातील 30 किलोग्रॅम वजनाच्या एक विद्यार्थी जाऊन 30 किलोग्रॅमचा वजनाचा विद्यार्थी गेला, एक नवीन मुलगा आला, तो जर 30चाच असता तर काही फरक पडला असता का? पूर्ण सरासरी नाही, बरोबर आहे. फरक का पडला? अरे फरक काय पडला, सर्वांचं वजन वाढलंय. जर सर्वांचं वजन वाढलंय तर ऑब्व्हियसली तो जर 30 किलोचा असता तर काहीच फरक पडत नव्हता. फरक पडलाय म्हणजे 30 किलो पेक्षा तो जास्त आहे, म्हणजे 30 पेक्षा जास्त, तो 30 पेक्षा जास्त किती आहे?
तर 0.5 ने काय झालं, सर्वांचं वजन वाढलं. किती जणांचं वजन वाढलं? 40 जणांचं. म्हणून 40ला मी त्याला गुणिले केले, कारण 0.5 किती जणांवर इम्पॅक्ट पडला त्यांनी? 40. लक्षात? मग आधी प्रश्नामध्ये आपण 25 आणि 1 26 केलं होतं, पण इथे मात्र 40च्या 40च का ठेवलं? कारण इथे जर पाहिलं तर तो विद्यार्थी बाहेर जातोय आणि त्याच्या जागी दुसरा येतोय, म्हणून नवीन विद्यार्थी ऍड जरी झाला असला तरी तो कोणाला तरी रिप्लेस आहे आणि म्हणून आपण 40च ठेवलं. ओके, ठीक आहे. मग आता इथे जर पाहिलं तर इथे किती आहे? 30 अधिक 0.5 ने, म्हणजे आता इथं जर पाहिलं तर हा शून्य मी ठेवून घेतला, 5 चौक किती आले? 20, एकानंतर पॉईंट आहे, एकानंतर मी पॉईंट दिला, म्हणजे इथे किती आले? 30 अधिक 20, टोटल किती आले? 50. म्हणजे जो नवीन मुलगा आहे त्याचं वजन जे आहे ते 50 किलोग्रॅम आहे. आलं लक्षात? समजलंय नक्की? जायचं पुढं, पाहूया पुढचा प्रश्न. आता पहा पुढचा प्रश्न काय सांगितलाय, एका वर्गातील 40 विद्यार्थ्यांची सरासरी वजन 35.5 आहे. 40 विद्यार्थ्यांची 35.5. ओके, वर्ग शिक्षकासह सर्वांचे वजन 36 किलोग्रॅम भरले. म्हणजे जेव्हा वर्ग शिक्षक तिथे आला तेव्हा सर्वांचं सरासरी वजन 36 किलोग्रॅम भरले, तर वर्ग शिक्षकाचे वजन किती? म्हणजे जर 35.5चा शिक्षक जर आला असता तर सरासरी काही परिणाम झाला असता का? नसता झाला, बरोबर आहे. म्हणजे 35.5 हे त्याचं वजन तर आहेच आहे, प्लस अजून जास्त आहे. ते किती जास्त आहे? 0.5. पुन्हा एकदा असं का बरं केलं इथं 0.5 का? कारण 35.5 पासून वजन आलं 36ला, म्हणजे 0.5 ने वाढलं. ओके, आणि विद्यार्थी किती असणार आहेत आता इथं? 41. आता तुम्ही म्हणाल सर 41 का घेतले? कारण 40 विद्यार्थी होते आणि आता एक वर्ग शिक्षक त्यामध्ये मिळवला, म्हणजे वर्ग शिक्षक हा नवीन त्यामध्ये आला. लक्षात आलं? म्हणजे आता इथे जर पाहिलं तर 35.5 अधिक <clears throat> इथं 5 नी गुणूया आपण आणि नंतर पॉईंट देऊया. 5 1 5, 5 चौक 20, एकानंतर पॉईंट 20.5. म्हणजे आता इथं जर पाहिलं 5 आणि 5 10, हाताला 1, 0 आणि 5 आणि 1 6, 2 आणि 3 5, एकानंतर पॉईंट म्हणजे 56. म्हणजे 56 किलोग्रॅम हे कोणाचं वजन आहे? त्या शिक्षकाचं वजन. लक्षात आलं? तर या पॅटर्ननी तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता? सोडवायचा होता. त्यानंतर <clears throat> त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, काय प्रश्न दिलाय? 40 मुलांपैकी 30 जणांच्या वजनाची सरासरी 60 किलोग्रॅम. 40 पैकी 30 जणांची म्हणजे मुलांच्या संख्येला जर सरासरीने मी गुणलं तर त्या मुलांच्या टोटल 30 मुलांची काय मिळाली मला? वजनाची काय मिळाली? एकूण बेरीज मिळाली. 2 0 मी ठेवून घेतले, सायत्रिक 18. ही झाली 30 मुलांची एकूण बेरीज वजनाची. बाकी उरलेल्या 10, बाकी उरलेल्या सर्वांची सरासरी 56 किलो. आता बाकी किती उरले? टोटल विद्यार्थी किती आहे? 40. 40 पैकी जर 30 इथे गेले तर राहिले किती? 10. यांची सरासरी किती दिली? 56, म्हणजे किती? 560.
बरोबर आहे. आता मला काय विचारलंय तर संपूर्ण वर्गाची सरासरी वजन किती, संपूर्ण वर्गाची सरासरी. आता जर मला संपूर्ण वर्गाची काढायची असेल तर टोटल मी काय करणार आहे, 40नी भागणार आहे. कोणाला 40नी भागणार आहे, ह्या एकूण बेरजेला 40नी भागणार आहे, कारण मी 40 जणांची आता एकूण बेरीज काढतोय. बरोबर आहे. किती येणार आहे, 0, किती किती आले 6, 8 आणि 5 13, बरोबर आहे. हातचाला 1 2, 0ला 0 गेला, 4 पंचे 20, उरले 3, 4 9 36, 59. म्हणजे संपूर्ण जो वर्ग आहे त्यांची जी सरासरी ती 59 आहे. आलं लक्षात? ठीक आहे. पुढचा प्रश्न काय दिलाय, पुढचा प्रश्न पहा. 4 माणसांच्या वजनाची सरासरी 3 किलोग्रॅमने वाढते. 4 माणसांची सरासरी 3ने वाढते म्हणजे 4 गुणिले 3 हे एक्स्ट्राचं झालं. लक्षात आलं? सरासरी कितीने वाढली, 3ने. किती जणांची, 4 जणांची, म्हणजे टोटल वजनात किती भर पडली, 12 वाढते. जेव्हा 64 किलो वजनाच्या माणसाच्या जागी दुसरा नवीन माणूस येतो, 64चा गेला, 64चा आला असता तर काही फरक पडला असता का, नाही. बरोबर. म्हणजे 64 पेक्षाही तो जास्त आहे, म्हणजे 64 तो आहेच आहे, त्याच्यापेक्षा कितीने जास्त आहे, तो 12ने जास्त. आलं लक्षात? मग 4नीच का गुणलं, कारण माणूस रिप्लेस झालाय, नवीन असता तर 5नी गुणलं असतं. आलं लक्षात? ठीक आहे. म्हणजे इथं आपण काय केलं, बेरीज केली आपण 64 मध्ये, कारण 64 पेक्षाही तो जास्त आहे, म्हणजे 64 पेक्षा किती जास्त आहे तर जेवढे सरासरी वाढले आणि नंबर ऑफ स्टुडंट विद्यार्थी काय असेल ते. ठीक आहे. तर या ठिकाणी किती आलं, यांची बेरीज 6 आणि 7 76, पर्याय क्रमांक 4. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. ठीक आहे. <clears throat> तर या ठिकाणी वजन आणि उंची हा तुमचा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. तर सरासरी जवळजवळ 90% आपली कंप्लीट झाली, एकच टॉपिक त्याच्यावरचा बाकी राहिलेला आहे, तो येणाऱ्या लेक्चरमध्ये होईलच. तोपर्यंत सरासरीचे जेवढे काही टॉपिक झाले तेवढे व्यवस्थित पहा आणि झालेल्या सर्व प्रश्नांची चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा.